Ulhasnagar camp 2 येथील गोल मैदान परिसर भक्तिमय वातावरणाने उजळून निघाला आहे. सागर उटवाल फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही उल्हासनगरच्या माऊलीची भव्य स्थापना करण्यात आली आहे. मागील 20 वर्षांपासून या मंडळाची मूर्ती भक्तांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आली आहे. यंदा माऊली माता कालीच्या रूपात विराजमान झाली असून भक्तांना दर्शन घेताना एक वेगळेच आध्यात्मिक अनुभव लाभत आहे. दरवर्षी वैशिष्ट्यपूर्ण देखावे सादर करण्यासाठी ओळखले जाणारे हे मंडळ यावर्षी भक्तांसाठी आगळेवेगळे आकर्षण घेऊन आले आहे. यंदाच्या देखाव्यामध्ये देशातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले उज्जैन येथील महाकाल मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. महाकालेश्वर मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण वास्तुरचना, कलात्मक सजावट आणि दिव्य प्रकाश योजना यामुळे हा देखावा भक्तांना उज्जैनच्या महाकाल मंदिराची आठवण करून देतो. उल्हासनगरकर भक्तगण तसेच आजूबाजूच्या भागातील नागरिक मोठ्या संख्येने ह्या माऊलीच्या दर्शनासाठी येत असून परिसरात भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचे वातावरण पसरले आहे. मंडळाचे पदाधिकारी व स्वयंसेवकाच्या अथक परिश्रमामुळे तयार झालेला हा देखावा यंदा उत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरत आहे.
यावर्षी आम्ही गोल मैदान येथे जे दरवर्षी उल्हासनगरची माऊली उल्हासनगरवासियांना आशीर्वाद आणि दर्शन देण्यासाठी येत आहे. यावर्षी उल्हासनगरची माऊली महाकालीच्या रूपात उल्हासनगर शहरात आली आहे आणि उल्हासनगरच्या माऊलीसोबत बाबा महाकालसुद्धा उल्हासनगरच्या गोल मैदान या ठिकाणी शहरवासियांना दर्शन व आशीर्वाद देण्यासाठी इथं आलेत. आमच्या मंडळाने यावर्षी उज्जैनचा जो प्रसिद्ध मंदिर आहे, ज्योतिर्लिंगमधलं एक, 12 ज्योतिर्लिंगमधलं एक महाकाल मंदिर, त्याची प्रतिकृती या ठिकाणी आम्ही साकारली आहे. आणि आमच्या उल्हासनगरचे आणि आसपासचे अंबरनाथ, kalyan, बदलापूरचे, टिटवाळाचे भाविक मोठ्या संख्येने येऊन इथं आईचं आणि बाबा महाकालचं दर्शन करत आहेत.
Bureau report, Janshakti, Ulhasnagar.